सध्या देशात लोकसभा निवडणुका सुरू आहेत. यासाठी देशभरात सात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. आतापर्यंत मतदानाचे दोन टप्पे पार पडले असून आज सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झाली आहे. पाचशे त्रेचाळीस जागांसाठी होत असलेल्या या लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार असून यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हॅट्रिक साधणार की विरोधक बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान प्रत्येक निवडणुकीवेळी मतदाराच्या बोटाला मतदान केल्यानंतर लागणारी शाई चर्चेत येत असते. आता आज राज्यातील बहुतांश भागात मतदान सुरू झाले असताना ही शाई पुन्हा चर्चेत आली आहे. भारतातील निवडणुकांमध्ये वापरण्यात येणारी निळी शाई भारतातच तयार होते. वास्तविक म्हैसूर पेंट आणि वॉर्निश लिमिटेड नावाची कंपनी ही निळी शाई तयार करत असते. ही शाई निवडणुकीत वापरली जाते. निळ्या शाईचे उत्पादन करणारी कंपनी याची किरकोळ विक्री करत नाही. उलट ही शाई सरकार किंवा निवडणुकीशी संबंधित एजन्सी खरेदी करते आणि कंपनी त्यांना पुरवठा करते. वास्तविक निवडणुकीची शाई बनवण्यासाठी सिल्वर नायट्रेट रसायनाचा वापर करण्यात येतो. अशा परिस्थितीत ती कमीत कमी बहात्तर तासापर्यंत त्वचेवरून काढली जाऊ शकत नाही. दुसरीकडे ही शाई पाण्याच्या संपर्कात येताच तिचा रंग काळा होतो आणि नंतर तो पुसलाही जात नाही. बोटावर शाई लावल्यानंतर त्यामध्ये असलेले सिल्वर नायट्रेट आपल्या शरीरात असलेल्या मिठासोबत एकत्र होऊन सिल्वर क्लोराईड तयार होते. त्याचवेळी जेव्हा सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळते तेव्हा ते त्वचेला चिकटून राहते, त्यामुळे ते साबणाने देखील काढले जाऊ शकत नाही. विशेष म्हणजे एकोणावीसशे बासष्टच्या सार्वत्रिक निवडणुकीत पहिल्यांदा या शाईचा वापर करण्यात आला होता. यानंतर देशात झालेल्या प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीत याचा वापर करण्यात आला आहे. आता ही शाई पंचायतीसह इतर सर्व निवडणुकांमध्ये वापरली जाते. विशेष बाब म्हणजे ही शाई बनवण्याचे सूत्र नवी दिल्लीच्या सी एस आय आरच्या राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळेने शोधून काढले आहे. नंतर ते मोठ्या प्रमाणावर उत्पादन करण्याचा परवाना कर्नाटकातील म्हैसूर पेंट अँड वॉर्निश लिमिटेडला देण्यात आला, जी देशात उत्पादन करणारी एकमेव कंपनी आहे. तर असेच नवीन आणि ताजे व्हिडिओज पाहण्यासाठी Deshdootच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.